मंदिरातली मूर्ती मुघलांनी चेचून चेचून कुटून कुटून तिची रांगोळी केली आणि सगळी रांगोळी अख्ख्या तुळजापुरात पसरली होती. दिवसा ढवळ्या आया बहिणींची अब्रू लुटली जात होती. शहाजीराजे हे सगळं डोळ्यांनी बघत होते, पण सगळीकडे थांबू शकत नव्हते, सगळीकडे फिरू शकत नव्हते. जिजाऊ साहेबांना असं वाटलं, भगवंता माझ्या पोटी असं एखादं तरी बाळ जन्माला घाल का जे धर्माचं रक्षण करेल, संस्कृतीचं रक्षण करेल, दिवसा ढवळ्या लुटल्या जाणाऱ्या आया बहिणींची अब्रू वाचवेल. छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ साहेबांच्या गर्भामध्ये स्थिरले आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले त्यावेळेसचा काळ कसा होता बघा. एक रात्री सह्यागिरी हसला, हा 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 हे एका रात्री सह्यागिरी हसला, एका रात्री सह्यागिरी हसला, एका रात्री सह्यागिरी हसला, हसताना दिसला आणि त्याला कसला, आणि त्याला कसला, झाला उभा गेला मानवाला. रात्रीच्या गर्दा अंधाराला चिरून सूर्योदय कसा झाला, अरबी सागराचा चेहरा खुलला, बोध बघा झाला मानवाला रे जी, बोध बघा झाला मानवाला रे जी, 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 जी. सूर्य नव्हता, सूर्य नव्हता, सूर्य नव्हता शिवबा जन्मले. हा, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, विश्व आनंदले, गाऊ लागले, गाऊ लागले, आगळा होता त्यांचा गाण्याचा ताल, काढली शाहिरान त्यातूनच वाट, अमीर शाहीर शिवबा गाठले, अमीर शाहीर शिवबा गाठले. प्रौढ प्रताप पुरंदर, रणनीती धुरंधर, गो ब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, महाराजाधिराज, राजा शिवछत्रपती महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, गो माता की, हिंदू धर्म की, नमः पार्वती पते, हर हर.